एकदा भगवान शिवाने पार्वतीसोबत खेळण्याची इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी खेळात सर्व गमावले. हरल्यानंतर भोलेनाथ आपली लीला साकारत असताना पानांचे कपडे घालून गंगेच्या तीरावर गेले. जेव्हा कार्तिकेयजींना संपूर्ण गोष्ट कळाली तेव्हा ते माता पार्वतीकडून सर्व वस्तू परत घेण्यासाठी आले. यावेळी पार्वती खेळ हारली आणि कार्तिकेय शंकराच्या सर्व सामानासह परत गेला. इकडे पार्वतीला सुद्धा काळजी वाटली की सर्व सामान गेले आणि तिचा नवराही गेला. जेव्हा पार्वतीजींनी आपल्या प्रिय पुत्र गणेशाला आपली दुर्दशा सांगितली तेव्हा माता भक्त गणेश स्वतः भगवान शंकराकडे खेळ खेळण्यासाठी गेले. गणेशजी जिंकले आणि परत आले आणि आपल्या विजयाची बातमी आईला सांगितली. यावर पार्वती म्हणाली की तू वडिलांना सोबत आणायला हवे होते. त्यानंतर गणेश भोलेनाथाच्या शोधासाठी बाहेर पडला. भगवान शिव त्यांना हरिद्वारमध्ये भेटले. त्यावेळी भगवान शिव भगवान विष्णू आणि कार्तिकेयासोबत प्रवास करत होते. संतापलेल्या शंकरजींनी परत येण्यास नकार दिला. येथे भगवान शिवाच्या इच्छेनुसार भगवान विष्णूने फासाचे रूप धारण केले. गणेशजींनी शंकरजींना आई दुःखी असल्याबद्दल सांगितले. यावर शंकरजी म्हणाले की आमच्याकडे नवीन फासे बनवले आहेत. जर तुमची आई पुन्हा खेळायला तयार झाली तर मी परत येऊ शकतो. गणेशजींच्या आश्वासनावर शंकरजी पार्वतीकडे परतले आणि तिला एक खेळ खेळायला सांगितले. हे ऐकून पार्वती हसली आणि म्हणाली, तुमच्याजवळ सध्या कोणती गोष्ट आहे जिच्याशी खेळायचे? हे ऐकून शंकरजी निशब्द झाले. यावर नारदांनी त्यांना वीणा वगैरे दिली. शंकरजी प्रत्येक वेळी हा खेळ जिंकू लागले. काही फासे फेकल्यानंतर गणेशाला भगवान विष्णूने फासाचे रूप धारण केल्याचे रहस्य समजले. हे सर्व ऐकून माता पार्वतीला राग आला. तेव्हा त्यांनी शंकरजींना शाप दिला की गंगेच्या प्रवाहाचे ओझे डोक्यावर राहील. नारदांना कधीही एका ठिकाणी न राहण्याचा शाप होता. त्रेतायुगात रावण तुमचा शत्रू होईल असा भगवान विष्णूला शाप दिला. माता पार्वतीनेही कार्तिकेयला कायम बालपणात राहण्याचा शाप दिला होता. अशा रीतीने ही कथा पुढे चालू राहिली आणि पुराणात तिचा उल्लेख आला. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.